नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक पंचवीस घडामोडी यामध्ये शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी देखील आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून आपल्याला महत्त्वाची बातमी हे बघायला मिळणार आहे. तर पहिलीच बातमी आहे निवडणुकी संदर्भामध्ये. उमेदवाराकडून गाठीभेटी, जाहीर सभा आणि बैठकीनंतर प्रचाराला झाला विराम. शुक्रवारी होणार मतदान. पुढील मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, अवकाळीने शेतकरी झाला उद्ध्वस्त. सरकारने पंचनाम्याची नौटंकी करू नये, किसान संघर्ष समितीचे प्रशासनाला निवेदन. ही बातमी आहे बीडमधील. पुढील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पशुधन घटल्यामुळे शेणखताला आले सोन्याचे दिवस. मातीचा कस आला शून्यावर. खत विकत घेणे झाले अवघड. रासायनिक खताचे जमिनीवर मोठे दुष्परिणाम. समोरील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, अवकाळीच्या संकटामुळे हळद शिजवता अन वाळवताही येईना. अवकाळी पाऊस, वादळ वारे शेतकऱ्यांची पाठ सोडेना. शेतकरी मोठ्या संकटामध्ये. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, सिद्धेश्वरच्या पाण्यामुळे बागायतदार शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. उन्हामुळे होते लायलाय, पण पाणी पाणी पाणीमुळे पिके डोलू लागली आहे. पुढील मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, विनंती करूनही वीज पुरवठा सुरळीत होईना. हजारो ग्राहक झाले त्रस्त. बातम्या हिंगोली जिल्ह्यातील. पुढील बातमी आहे जालनामधील. यंदाच्या दरवाढीमुळे नव्वद टक्के शेतकऱ्यांना दिला मिरचीवर भर. भोकरदन तालुक्यात अल्प पाण्यावर ठिबकवरती मिरचीची लागवड सुरू. पुढील मोठी बातमी आहे, पाण्याअभावी मोसंबीच्या बागात लागल्या जळू, शेतकरी हैराण. पुढील मोठी बातमी आहे, जगाचा पोशिंदा निवडणुकीच्या धामधुमीत दिसतोय निराश. शेतकरी सापडला आर्थिक संकटात. कर्ज कसे फेडावे याची चिंता. कापूस व्यापाऱ्याकडे गेला की वाढला भाव. शासनाचे धोरण शेतकऱ्यांचे नव्हे तर व्यापाऱ्यासाठी धार्जिणे. पुढील मोठी बातमी आहे, अंगाची काहिली अन फक्त घामाच्या धारा. पारा चढला, आर्द्रता वाढली, आठवडाभरात उष्णतेच्या झळा. उष्माघातापासून सावधानगी बाळगा. पुढील मोठी बातमी आहे, एस टी ड्रायव्हर बनला शेतकरी, शेती प्रक्रिया उद्योगातून उत्पन्न. पुढील मोठी बातमी आहे, चार गावातील शेतकऱ्यांवर पाणी पाणी करण्याची वेळ, शेतकरी अडचणीत. पुनर्वसनासाठी जमिनी गेल्यानंतर गेल्याची अवस्था बिकट. पुढील मोठी बातमी आहे, हरभरा पुन्हा तेजीत, दर सहा हजारांवर. दर वाढले असले तरी शेतकऱ्यांकडे माल कमी असल्याने फायदा कमीच. पुढील मोठी बातमी आहे, अखेर तीन महिन्यानंतर कापसाच्या दरात एक हजारपर्यंत वाढ. कापूस विकल्यानंतर भाव वाढल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी. दरवाढीचा फायदा फक्त व्यापाऱ्यांनाच होणार. सरकारचे धोरण शेतकऱ्यांविषयी मारक. पुढील मोठी बातमी आहे, भाजी विक्रेत्याच्या आईबापाच्या कष्टाचं चीज, लेक स्वाती यू पी एस सीच्या प्रतीक्षे परीक्षेमध्ये उत्तीर्ण. हे बातम्या शेतकरी मित्रांनो. सोलापूर जिल्ह्यातील घर छोटे म्हणून रूमवर अभ्यास करत होती स्वाती. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवीन नवीन शेती संबंधित बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. शेती संबंधित महत्त्वपूर्ण विषय अपडेट, पीक विमा असो, कर्जमाफी असो, या संदर्भातील बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.